हिरव्या मिरचीचे तुम्ही कुठले कुठले प्रकार खाल्ले सांगा बरं. हां, सिमला मिरची वगैरे नाही बरं का, फक्त हिरवी मिरची जी आपण भाजीत वापरतो ती. अगदी बरोबर आहे, तुम्ही भजी खाल्ली असतील, तुम्ही त्याचं लोणचं केलं असेल, तुम्ही त्याचा ठेचा केला असेल, तुम्ही त्याचे चटण्यांचे प्रकार केले असतील, अगदी त्याचा ठेचा वाटून तुम्ही थालपीठात सुद्धा घातला असेल. पण आज आपण करणार आहोत ती खास मिरचीची भाजी करणार आहोत. आम्ही पाषाण रोडला भुवनेश्वर कॉलनीत राहत होतो. तिथे माझी आमच्या शेजारी कोतवाल म्हणून एक राहत होते बरं का, आणि ती नेहमी ही मिरचीची भाजी करायची. आणि ती जी मिरचीची भाजी करायची ना, ती अगदी सागरसंगीत करायची. मला फार उत्सुकता होती. मग एक दिवस मी तिच्याकडे गेले आणि तिची ती मिरचीची भाजी ती कशी करते ते बघितलं. आणि काय सांगू तुम्हाला, इतकी चविष्ट अशी ती मिरचीची भाजी झाली होती. परवाच्या दिवशी ती मला एका ठिकाणी भेटली आणि मला तिच्यावरनं ती मिरचीची भाजी आठवली. तर चला आज ती मिरचीची भाजी मी तुमच्याबरोबर शेअर करते. ती बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना मग? आता आपण मिरच्यांची भाजी करणार आहोत, त्याच्याकरता आपण तेल घालणार आहोत. मिरच्यांची भाजी म्हटली की त्याला जवळजवळ पा-, चार पाच प्रकारच्या भाज्या लागतात बरं का. तेल तापलं की त्याच्यामध्ये हे वांगी आहे ती आपण याच्यात टाकून तळून घेऊ. या सगळ्या भाज्यांना तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत आणि तेलात परतल्या गेल्या की मग त्या आपण घोटून घेणार आहोत आणि मग त्याला फोडणी द्यायची. अगदी सोपी पद्धत आहे, पण चवीला अतिशय उत्तम लागते. आपली वांगी परतली गेली आहे, आपण आता ही काढून घेऊया. दोन वांगी मी घेतली होती. याच्यात आता आपण बटाटा घालून घेऊया. बटाटाही आपला तांबूस रंगावर तळला गेलाय, फार लाल होऊ द्यायचा नाही बरं का. तर बटाटाही आपण काढून घेऊया. त्याच्यात आपण कांदे घालूयात. कांद्याबरोबरच आपण साधारण एक अर्धा चमचा लसूण कुटलेला घातलाय बरं का. थोडं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालतं बरं का. आता हे पण आपण परतून घेऊयात. हे इतक्या सगळ्या भाज्या असल्यामुळे मिरचीचा स्वाद असलेली, थोडीशी तिखट झणझणीत असलेली ही भाजी होते बरं का. कांदा आणि लसूण परतला गेलाय, त्याच्यात आता आपण कमी तिखट असलेल्या मिरच्या घातल्या. साधारण दहा बारा घेतल्या आहेत बरं का मी त्या. अशी मस्त गरम गरम भाजी आणि भात किंवा भाकरी असेल ना तर खूप मजा येते आणि इतकी छान चव येते की नाही. आता याच्यात आपण आंबट चुका घालूया. काल आळूची भाजी केली होती बरं का, त्यातला थोडासा उरला होता, तर म्हटलं चला आज अनायासे थोडासा आंबट चुका आहे आणि वांगी बटाटे कांदा हे तर घरात होतच, लसूणही होताच, मग त्याची आज आपण भाजी करूयात असं ठरवलं आणि म्हणून ही भाजी मी आज केली. अजूनही थोडासा आंबट चुका चालेल, पण आता आपल्याकडे थोडाच आहे त्यामुळे आपण थोडाच वापरूयात. तर या अर्धी गड्डी होता बरं का, आता हे आपलं छान परतलं गेलेलं आहे, त्याच्यामध्येच आपण हे वांगी आणि बटाटा जे परतले होते ते घालूयात आणि याला गार होऊ देऊयात. आणि नंतर त्याच्यात थोडंसं डाळीचं पीठ घालून आपण ते घोटून घेऊयात किंवा मिक्सरमधनं काढलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याच्यात चवीला मीठ घालते, पाव चमचा आपण हळद घालूयात. आता दोन टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये चिंचेचा थोडासा घट्टसर कोळ घातलाय, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त केला तरी चालू शकतं. ह्याच्यात एक टे टेबलस्पून आपण डाळीचं पीठ घातलंय आणि भाजी आता आपण मिक्सरमधनं किंवा आपल्या दगडी खलबत्त्यातनं घोटून घेऊयात. तर मघा जे आपल्या परतलेल्या भाज्या होत्या ना, त्या आपण दगडी खलामध्येच ठेचून घेतल्यात बरं का. तर त्याच्यामध्ये आपण एक गरम केलेलं पाणी घालून पातळ करून घेऊयात, कारण ही भाजी अगदी सरसरीत असते. हं, ही मिरचीची भाजी करण्याची सुद्धा प्रत्येकाकडची किंवा प्रत्येक भागातली पद्धत वेगळी असते. कोणी याच्यात तुरीची डाळ घालतं, कोणी हरभऱ्याची डाळ घालतं, भाज्या एवढ्या घालतात, काही जण कमी भाज्या घालतात. त्याच्यात थोडंसं मीठ कमी वाटतंय मला, म्हणून मी अर्धा चमचा मीठ घातलं. तुमच्या लक्षात आलं असेल, ह्याच्यात आपण कुठलाही मसाला म्हणजे धन्याची पावडर किंवा काही घातलं नाहीये, फक्त मीठ आणि या सगळ्या भाज्यांचा स्वाद बस. तर हिला छान उकळी आली की आपण फोडणी याच्यावर घालून घेऊया. आता आपल्या भाजीला उकळी आली तोपर्यंत आपण एकीकडे नेहमीसारखी फोडणी करून घेऊयात. आपण तेल घेतलं, मोहरी, थोडीशी हिंग आणि थोडीशी हळद घातली. आता आपण याच्यावर फोडणी देऊयात. गॅस खालचा मी बंद केलाय. लागली याच्यावर आपण झाकण ठेवूया. अशा तऱ्हेने आपली मिरचीची भाजी तयार झालेली आहे. फक्त आता पोळी घ्यायची आणि ताटात वाढून जेवायला बसायचं. आहे की नाही, किती खमंग झाली आणि सोपी करायला. त्याच्यात लागणाऱ्या भाज्या मात्र आपल्याला थोड्या थोड्या लागल्या, परंतु बाकी सगळ्या भाज्या आपल्या घरात असतात. फक्त आंबट चुका घरात असेल किंवा तो आणली गेला तर मग ही भाजी छान होते. आणि मुख्य म्हणजे तिने मला त्यावेळेला सांगितलं होतं की ह्या भाजीला आंबट चुका आणि वांगं पाहिजेच पाहिजे, आणि ते आपल्या घरात आज होतं म्हणून मी आज ही मिरचीची भाजी करायची ठरवली. तुम्ही करून बघा कशी लागते बघा. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करणं हे तुमच्या हातात आहे, पण चवीला मात्र ती खूप छान लागते. असे छान रुचकर भाज्यांचे प्रकार बघण्याकरता आणि मुख्य म्हणजे झटपट आणि सोप्या होतील अशा भाज्यांचे प्रकार बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि इंस्टाग्राम बघायलाही विसरू नका. धन्यवाद.